नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांचा उमेदवारी अर्ज न्यायालयाने ठरविला वैध. प्रभाग क्रमांक 5च्या सर्वसाधारण गटातील इच्छुक उमेदवार लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांचा अर्ज दिग्रसच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांनी छाननीत बाद केला असता लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांनी दारव्हा सत्र न्यायालय येथे प्रकरण न्यायप्रविष्ट केले. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट ताज अली मल्लस यांनी आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी युक्तिवाद केल्यानंतर दारव्हा सत्र न्यायालयाने लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांचा अर्ज वैध ठरवला असल्याचे दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट ताज अली मल्लस यांनी कळविले आहे. लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांनी प्रभाग क्रमांक 5 मधून भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.